तर जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश करमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर आज मी माहित आहे का, त्या दिवशी मी समोसे बनवले होते, त्यामधला नाही का इथे मैदा माझा उरलेला होता. का मी जास्त नाही बनवले होते, फक्त थोडेफारच बनवले होते. मग हा मैदा उरला, तर आता मी या मैद्याचं काय करणार? आता बघा मी काय बनवते याची वाली. हा या मी तुम्हाला सांगते. हां ठीक आहे. हे बघा, हे यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून नाही का थोडासा मैदा टाकला यामध्ये. यामध्ये मी पाणी टाकून याला थोडंसं मळून घेते, जास्तही नाही, कारण त्या दिवशी माझा गिलसर झाला होता मैदा, तर माझे समोसे काही बनले नाही व्यवस्थित, म्हणून मी आता एकदम गिला नाही बनवत. राणा, माझं बाळ माहिती आहे का काय करत आहे, त्याच्या बर्थडेमध्ये नाही का मी फर्स्ट सेकंड बर्थडे होता, तर तेव्हा आम्ही त्याला हॅपी बर्थडेचा एक टॅग आणला होता.
डबल से चिपकाना पड़ेगा.
तर त्यांनी बघा काय बनवलं आहे मंडळी, बघा
डबल पॉपकॉर्न डबल निकल गए.
हे बघा, बघा मंडळी, हे त्यांनी बघा हे ॲनिमल्सचं या थर्माकॉलच्या याला लावलेलं आहे,
डबल मामा डबल निकल गया. वो टेप दे दो ना, पाँच
या थर्माकॉलच्या याला लावलेलं आहे पूर्ण हॅपी बर्थडेचं.
वो टेप तो दो,
तर बघा मंडळी,
टेप तो दे दो पॉपकॉर्न.
असा तो उपयोग करते.
अरे रुक जाओ, वो टेप तो दे दो.
हा कोणता टेप हवा?
हो वाला तो आता पप्पाना दिला होता.
हम्म कोण पप्पानी? हे बघा मंडळी, आता मी हे मळलेलं आहे कणिक, कणिक म्हणजे मैदाच मिळला आहे. आता आपण मी याच्या ना बारीक बारीक चपात्या करते. राणा इकडे ये, तू बनवू नाही लागत मला.
कासाठी मला काम आहे.
हे माझ्या नवऱ्याला फार आवडते, म्हणून मी बनवून ठेवून देते. आता मग आहेच उपाय, तर भिजलेला आहे म्हणून.
भाई स्टिकर क्या है रे?
तर मंडळी आता मी या पिठाची बघा पोळी लाटून घेते. कोरपाट जास्त हालत आहे मंडळी. मला प्लीज जास्त जास्तीत जास्त लोकांनी की नाही मला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज. मी खूप मेहनत घेत आहे मंडळी, फार मेहनत घेत आहे मी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की करा subscribe subscribe sorry subscribe subscribe.
हे बघा, आता मी इथे पोळी लाटली. बघा, आता मी इथे पोळी लाटलेली आहे. थोडी पतलीशीरच लाटायची. आणि आता मी या चाकूनी याचे काप्स करते. तर बघा मंडळी, मी याचे असे छोटे छोटे काप्स कापून म्हणजे पोळी लाटली आणि त्याचे काप्स कापले छोटे छोटे बारीक बारीक.
माझ्यासाठी एक बी नाही ठेवलं का?
आहे ना बेटा, थांब ना दोन मिनटं.
एवढंच तुम्ही किती काढले?
कापले म्हणायचं, चांगली लँग्वेज बोलायची बेटा.
कापले किती तुम्ही? तुम्ही किती कापले?
एकाच पोळीची कापली मी. आणि आता मी या गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी इथे तेल टाकत आहे तळायसाठी.
बापरे!
आणि हेच तेल मी भाजीला पण वापरून घेईल, कारण माझी कारण माझी भाजी फोडणी व्हायचीच आहे, म्हणून आता मी हे गरम व्हायला ठेवते. माझं तेल जरा जास्तच गरम झालं होतं. माझ्या अहोंना हे जास्त आवडते, ते चायसोबत जास्त प्रमाणात खातात. मला गोड आवडते, एकदमही गोड पण नाही पण मीडियम गोड आवडते. आणि माझ्या मिस्टरांना, माझ्या नवऱ्याला हे खारी आवडतात, खारे खारे आवडतात, नमकीन, सॉरी नमकीन म्हणतात. तर बघा मंडळी, माझी कशा फुलत आहेत बघा.
दाखवा दाखवा मामा, दाखवा.
हम्म
बघ कसं.
चेहरा तुझी बघा मंडळी कशी फुलत आहेत माझे. माझी खारी बघा कशी फुलत आहे, छोटी छोटी नमकीन, सॉरी नमकीन है ना. तू खाशील ना?
हा शंकरपाळे आहे का?
ओले बोले. हा माझी कशी घे. आ
खाली बघ.
आ आम्ही याला शंकरपाळे म्हणतो, खारी शंकर शंकरपाळे.
तो समोसे सारखं वाटत आहे.
समोसे. माझा मुलगा बघा मंडळी काय म्हणते, हे समोसेसारखे वाटत आहे. त्याला हेच नाही माहीत की हे समोस्याचंच पीठ उरलेलं आहे, त्याची मी हे खारी बनवत आहे बनवत.
पीठ लागत.
ते बघा स्लिम याच्यावर झालेलं आहे आता. मी थोडं गॅसचा पॉवर वाढवलेला होता. आता मी याला काढते, दाखवते तुम्हाला. बघा आवाज कसा येत आहे, कडक झाले मस्त माझे. तर बघा मंडळी माझे कसे खुसखुशीत झाले आहेत बघा. मी दाखवते तुम्हाला तोडून आहे बघा, बघा आहे. माझ्या आहोंना खायला लावते आणि विचारते की कसे झाले बा म्हणून ना. अ हे खाऊन पहा बरं कसे लागले झाले तर.
हा.
बघा मंडळी क्रंची क्रंची आवाज येत आहे.
छान.
चांगले लागले हां
छान. हम्म.
मंडळी बघा माझ्या आहोंना पण हे खारी खूप आवडली आहे, फार आवडली आहे. तर जर तुमच्याही घरी असं काही उरलेलं राहिलं तर त्याचं काही नवीन काही पदार्थ बनवायचे. तर बघा तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Oh my.